बघा, ताशी सरासरी 45 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचते. जर ती ताशी 54 किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर निर्धारित वेळेपेक्षा 20 मिनिटं लवकर पोहोचते. प्रश्न तिने कापावयाचे एकूण अंतर. ह्या भागावर असे पद्धतीचे काही प्रश्न आले तर लेकरांनो, हे काही वहीच्या कान्याकोपऱ्यामध्ये महत्वाचे जे काही सूत्र आहेत ते पक्के लिहून ठेवा, पाठ करा. छेदस्थानी वेगांची वजाबाकी याला सोबत गुणीला वेळेतील काय हो सर, तर फरक प्रश्नामध्ये दर्शवला आणि छेदस्थानी एका तासाभरातील मिनिट एकूण 60. ओके, हे एकमेव सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीचे प्रश्नांची विल्हेवाट लावा. पहिला वेग 45, वेगांचा गुणाकार, दुसरा वेग 54, तर गुणीला 54. आता वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. वेळेतील फरक म्हणजे हा 20 मिनिटाचा. इथं 20 मांडत असताना छेदस्थानी 60 तासाभरातील मिनिटं मांडायला विसरू नका. आता बघा, 20 एक 20, 20 तिरी 60, 45 आणि 54 हे पद असेच, ही वजाबाकी 45 9 54, 9 सख 54, इथं गुणीला 1/3 राहिलं सर. आता 3 15 45 म्हणजे उरलं काय हो, 15 आणि 6 यांचा गुणाकार 15 गुणीला 6 अर्थात 90 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्या गाडीने कापावयाचे एकूण अंतर किती सर, 90 किलोमीटर. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.